हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लहान मुलांच्या टिफिनसाठी ग्रीन लंच बाॅक्स रेसेपी बनवणार आहोत. चला तर मग आपण बनवूया आजच्या या रेसिपीज. याच्यामध्ये मी हिरव्या कलरचा डोसा, चटणी व ग्रीन राईस तयार केलेला आहे. आता आपण ग्रीन डोसा तयार करण्यासाठीचं बॅटर बनवून घेऊया. इथे मी 2 वाटी साबूत मूग रात्रभर भिजत ठेवलेले होते, हे छान असे भिजलेले आहेत. तसेच आपल्याला अर्धा वाटी तांदूळ सुद्धा भिजत घालायचे आहेत, ते सुद्धा भिजलेले आहेत. आता हे मूग आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता याच्यामध्येच आपल्याला भिजत घातलेले तांदूळ सुद्धा घालायचे आहेत. आता याच्यामध्ये बाकीचं साहित्य मिक्स करूया. इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. 2 ते 3 आपल्याला लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. अर्धा वाटी कोथिंबीर घालायची आहे. 1 चमचा जिरे घालायचे आहेत. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे व हे सर्व मिक्सरला बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. आपण नेहमी तयार करतो तशा डोश्याच्या पिठाप्रमाणे हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. इथे मी आता हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर आपलं हे ग्रीन डोश्याचं पीठ बनवून तयार झालेलं आहे. आपण साईडला ठेवूया. आता आपण चटणी तयार करूया. इथे मी शेंगदाणे व फुटाणे भिजत ठेवले होते, हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. 3 ते 4 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. 1 चमचा साखर घालायची आहे. 1 चमचा जिरे घालायचे आहेत. याच्यामध्ये पाणी घालून हे मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपली ही चटणी बनवून तयार झाली आहे. आता आपण चटणीसाठी लागणारा तडका तयार करून घेऊया. पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे. याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. ओला नारळ न वापरता ही चटणी मी तयार केलेली आहे. तेल आता गरम झालेलं आहे. 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे घालायचे आहेत. 1 मिनिटभर जिरे सुद्धा आपल्याला फुलू द्यायचे आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. 1 मिनिटभर आपल्याला हे सर्व परतवून घ्यायचं आहे.
तर तडका आपला छान परतवून झालेला आहे. आता आपण हा तडका आपण जी तयार केलेली चटणी आहे त्याच्यावरती घालूया. हा तडका आता मी चटणीवरती घातलेला आहे. आता चटणी आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. तर ही आपली चटणी बनवून तयार झाली आहे. आता आपण डोसा तयार करून घेऊया. इथे मी डोशाचा तवा गरम करण्यासाठी ठेवला होता, तो गरम झालेला आहे. याच्यावरती आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता आपण जे डोशाचं बॅटर तयार केलेलं आहे ते तव्यावरती घालायचं आहे. एका वाटीच्या साहाय्याने हे बॅटर आपल्याला तव्यावरती घालायचं आहे व याप्रमाणे पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या डोशाला किती छान अशी जाळी पडलेली आहे. आता वरच्या साईडने आपण थोडंसं तेल लावून घेऊया. एक साईडने हा डोसा छान खरपूस भाजल्यानंतर आपण याला पलटवून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता हा डोसा एकदम इझिली निघतो, तव्याला अजिबात चिकटत नाही. हे डोसे लहान मुलांसाठी खूप पौष्टिक असे आहेत. तसेच आपण नाश्त्यासाठी सुद्धा हे डोसे तयार करून खाऊ शकतो. दुसऱ्याही साईडने आपण थोडंसं तेल लावूया. आता हा डोसा दोन्ही साईडने छान खरपूस असा भाजलेला आहे. आता आपण हा डोसा काढून घेऊया. याचप्रमाणे आपल्याला बाकीचे डोसे तयार करून घ्यायचे आहेत. हा छान क्रिस्पी असा डोसा आपला बनवून तयार झाला आहे. हा डोसा आपण नुसता सुद्धा खाऊ शकतो, कारण याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण वगैरे सर्व आहे, त्याच्यामुळे हा नुसता सुद्धा खूप खमंग लागतो. ग्रीन राईससाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत, 7 ते 8 लसूण पाकळ्या व थोडीशी कोथिंबीर घातली आहे. हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे, ती गरम झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पाव वाटी शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे आपल्याला एक 2 ते 3 मिनिटे छान खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. आज मी पालक न वापरता तुम्हाला ग्रीन राईस करून दाखवणार आहे. आता इथे मी 2 ते 3 मिनिटे हे शेंगदाणे छानपैकी खरपूस असे तळून घेतलेले आहेत. ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
आता याच तेलामध्ये आपल्याला फोडणी करायची आहे. 1 चमचा मोहरी घालायची आहे, 1 चमचा जिरे घालायचे आहेत, एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता कांद्याचा कलर आता चेंज झालेला आहे, छान ट्रान्सपरंट झाला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते घालायचं आहे. आता हे एक 2 ते 3 मिनिटे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी हिरवी मिरची वापरली आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत नसेल तर तुम्ही त्याऐवजी थोडीशी लाल मिरची पावडर वापरू शकता. हिरवी मिरची तुम्ही स्किप करू शकता. आता हे 2 ते 3 मिनिटे मी परतवून घेतलेलं आहे. आता या परतवून घेतलेल्या सारणामध्ये आपल्याला पाव चमचा हळद पावडर घालायची आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा मसाला मी एक 2 ते 3 मिनिटे परतवून घेतला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला अर्धा वाटी हिरवे वाटाणे घालायचे आहेत. वाटाणे घातल्यानंतर हे आपल्याला एक 2 ते 3 मिनिटे परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे वाटाणे थोडेसे शिजले जातील. आता याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा बिर्याणी मसाला घालायचा आहे. हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता हा मसाला छान असा परतवून झाला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला शिजवून घेतलेला भात घालायचा आहे. इथे मी 2 ते 3 वाट्या भात घालत आहे. तुम्ही याच्यामध्ये उरलेला शिळा भात सुद्धा वापरू शकता. आता इथे मी 2 ते 3 वाट्या याच्यामध्ये भात घातलेला आहे. भात घातल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करतेवेळी अगदी हलक्या हाताने आपल्याला मिक्स करायचं आहे, जेणेकरून भाताचे कण तुटले जाणार नाही. तर इथे मी हा सर्व भात व्यवस्थित असा मिक्स केला आहे. चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण भात शिजवते वेळी सुद्धा मीठ घातलेलं होतं. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही पाहू शकता भाताला छान ग्रीन कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण जे तळून घेतलेले शेंगदाणे आहेत ते घालायचे आहेत. शेंगदाणे ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत नसतील तुम्ही नाही घातले तरीही चालतील. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. तर हा ग्रीन राईस आपला बनवून तयार झाला आहे. तर आपली ही टिफिनसाठीची ग्रीन चटणी बनवून तयार झाली आहे. तसेच आपले पौष्टिक असे ग्रीन हिरव्या मुगाचे डोसेसुद्धा बनवून तयार झालेले आहेत. हे डोसे खूप पौष्टिक असे आहेत, तसेच लहान मुलांनाही खूप आवडतील. व आपला ग्रीन राईससुद्धा बनवून तयार झाला आहे. हा सुद्धा चवीला खूप अप्रतिम असा बनवून तयार झाला आहे. तर आजची आपली ही ग्रीन थीम रेसिपी बनवून तयार झाली आहे व ती सुद्धा खूप पौष्टिक अशी बनवून तयार झाली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.